वैद्यकीय सेवेत कितीही मोठं यश मिळालं तरी समर्पण भावानं सर्वसामान्य रुग्णांशी नाळ जोडून ठेवा, अशा शब्दात CP Radhakrishnan यांनी भावी डॉक्टरांना मार्गदर्शन केलं. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचा 24वा दीक्षांत समारंभ आज नाशिक इथं विद्यापीठाच्या प्रांगणात पार पडला. त्यावेळी राज्यपाल बोलत होते. रुग्णसेवा ही परमेश्वराचीच सेवा आहे. वैद्यकीय क्षेत्रात अनेक आव्हानं आहेत. डॉक्टरांनी गरीब रुग्णांची सेवा करावी, असं आवाहन राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. तर विद्यापीठाच्या कुलगुरू निवृत्त लेफ्टनंट जनरल माधुरी कानिटकर यांनी सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचा सल्ला विद्यार्थ्यांना दिला. या कार्यक्रमात 111 गुणवंत विद्यार्थ्यांना सुवर्णपदकं आणि प्रमाणपत्र देण्यात आली, तर 15 विद्यार्थ्यांना PhD प्रदान करण्यात आली. विविध वैद्यकीय विद्याशाखांमधल्या एकूण 8 हजाराहून अधिक स्नातकांना पदवी प्रदान करण्यात आली.